नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 10,000 रुपये. राज्यात विविध जिल्ह्यात खरीप 2025 या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना येत्या रब्बी हंगामाकरता बियाणे व इतर अनुषंगिक बाबींकरता विशेष मदत देण्याबाबतचा 30 ऑक्टोबर 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय हा निर्गमित झाला आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर राज्यातील बहुतांशी जिल्ह्यामध्ये जून ते सप्टेंबर 2025 या कालावधीत मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी व पुरामुळे आपत्ती उद्भवली आहे. यामुळे शेतकऱ्यांचं शेतीपीक नुकसान, शेतजमीन खरडून जाणे, विहिरीचे नुकसान, मनुष्य व पशुहानी, घर पडझड, घरातील वस्तू साहित्य नुकसान, वैयक्तिक तसेच सार्वजनिक मालमत्तेचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्या अनुषंगाने ज्या शेतकऱ्यांना अतिवृष्टी, पूर इत्यादीमुळे राष्ट्रीय नैसर्गिक आपत्ती प्राधिकरणाच्या नियमानुसार नुकसान भरपाई देय ठरते, अशा शेतकऱ्यांना येत्या रब्बी हंगामामध्ये बियाणे व इतर अनुषंगिक बाबींकरता विशेष मदत पॅकेज अंतर्गत प्रति हेक्टरी 10,000 रुपये म्हणजे 3 हेक्टरच्या मर्यादेत अतिरिक्त मदत अर्थसहाय्य देण्याबाबतचा शासन निर्णय 10/10/2025 अन्वये निर्णय घेण्यात आला आहे. तदनुषंगाने विभागीय आयुक्त पुणे, नाशिक व अमरावती यांनी 6 ते 8 येथील संदर्भाहीन येथील पत्रान्वये माहे जुलै 2025 ते सप्टेंबर 2025 मध्ये अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या बाधित शेतकऱ्यांना मदत म्हणून येत्या रब्बी हंगामाकरता बियाणे व इतर अनुषंगिक बाबींकरता प्रति हेक्टरी 10,000 रुपये प्रमाणे 3 हेक्टर मर्यादित विशेष मदत अतिरिक्त मदतीबाबत निधी मागणीचे प्रस्ताव सादर केले आहे. त्या अनुषंगाने खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात आलेला आहे. शासन निर्णय पाहूया. जुलै 2025 ते सप्टेंबर 2025 या कालावधीत राज्यात पुणे, नाशिक व अमरावती विभागातील विविध जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे व पूर यामुळे झालेल्या बाधित शेतकऱ्यांना मदत म्हणून येत्या रब्बी हंगामाकरता बियाणे व इतर अनुषंगिक बाबींकरता प्रति हेक्टरी रुपये 10,000 रुपये प्रमाणे 3 हेक्टर मर्यादित विशेष मदत अतिरिक्त मदत देण्याकरता या ठिकाणी 10/10/2025 शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार 1765 कोटी 22 लाख 92 हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाने ही मंजुरी दिलेली आहे आणि त्याचा चार्ट आपण पुढीलप्रमाणे पाहणार आहोत. तर स्क्रीनवरती आपण पाहू शकता, 30 ऑक्टोबर 2025 रोजी बियाणे व इतर अनुषंगिक बाबी विभाग या ठिकाणी पाहू शकता, पुणे, नाशिक आणि अमरावती जिल्हा आहे सातारा, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर, अमरावती. त्याच्यानंतर कालावधी ऑगस्ट सप्टेंबरची ही भरपाई शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. बाधित शेतकऱ्यांची जी संख्या आहे, बाधित क्षेत्र हेक्टरमध्ये दिलेलं आहे. तर बियाणे व इतर अनुषंगिक बाबींकरता हा निधी या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. तर तब्बल 1765 कोटी 22 लाख 92 हजार इतका निधी शेतकऱ्यांना आता वितरित केला जाणार आहे. याच्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.